कानडे आपल्याला विनंती आहे मंचावरती यायचे, आपला सन्मान संपन्न होतोय.
प्रमोद जाधव सातारा.
प्राध्यापक संतोषजी कानडे आपल्याला विनंती आहे मंचावरती या.
यानंतरची कुस्ती आहे बाळकृष्ण मलगू कोल्हापूर आणि अजिंक्य साडभो पिंपरी चिंचवड.
कानडे सरांचा सन्मान मंचावरती संपन्न होतोय. विकासजी कानडे सर आणि संतोषजी कानडे सर आपला सन्मान संपन्न होतोय.
बाळकृष्ण मलगू रेडमध्ये, अजिंक्य साडभो.
चालू कुस्तीनंतर मोहन पाटील कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध युवराज खोपडे पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक पवार सांगली हे पैलवान विजयी झालेत. चला बाळकृष्ण मलगू, अजिंक्य साडभो पिंपरी चिंचवड ब्ल्यू.
आंबेगाव माझाचे पत्रकार आदरणीय दत्ताभाऊ नेटके
यानंतरची कुस्ती आहे अनुज टकले पुणे शहर,
आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. दत्ताभाऊ नेटके.
ओमकार अवतडे संभाजीनगर. पैलवानांना सूचना आहे, तिथून कोणी यायचं नाही आहे, गेट मधून यायचं इकडून.
सी चोवीस तासचे पत्रकार अमोलजी जाधव आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. आपल्याला विनंती आहे मंचावरती उपस्थित व्हायचंय. कमलजदेवी विद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय गुरुवर्य बाळासाहेबजी आरेकर सर आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत. विनंती आहे मंचावरती यायचंय. आपला सन्मान संपन्न होतोय. प्राध्यापक जेजूरकर सर आपण उपस्थित झालात, आपले मनापासून स्वागत. आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती उपस्थित व्हायचंय. आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
अनुज टकले पुणे शहर रेड, ओमकार अवतडे छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू. तयार आहे या कुस्तीनंतर.
या स्पर्धेच्या निमित्तानं आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष उद्योगपती नितीन शेठ भालेराव यांची सुकन्या पैलवान अंजलीताई भालेराव आणि पैलवान श्रावणीताई भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पैलवान मंडळी या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. अतिशय नेत्रदीपक रंगतदार कुस्ती स्पर्धा आंबेगाव तालुक्यामध्ये महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत.
आत बोलवा, आत बोलवा.
या स्पर्धेच्या निमित्तानं
पाय पाय व्यवस्थित कर.
आंबेगाव तालुका शरदचंद्रजी पवार गटाच्या महिला अध्यक्षा सौभाग्यवती पूजाताई वळसे ताई आपण उपस्थित होत आहे. कळमनगरीमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. आंबेगाव तालुका शरदचंद्रजी पवार गटाच्या महिला अध्यक्षा पूजाताई वळसे ताई आपण उपस्थित झालात. कळमनगरीमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं कळमनगरीचे माजी सरपंच बाळश्रीराम सेठ भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. मनापासून स्वागत, विनंती आहे मंचावरती यायचंय. या स्पर्धेच्या निमित्तानं सुषमाताई थोरात आपण उपस्थित झालात. ताई आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.